आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आमचे नांदूर पठार गाव या गावचे ग्रामदैवत काळभैरवनाथ या देवाची यात्रा आहे. या ठिकाणी आम्ही सकाळचे मांडवडाळे घेऊन जात आहे देवासाठी, ते तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. सध्या बैलांची सजावट करत आहे बैलगाडी घेऊन जाताना. तर या ठिकाणी हे माझ्या हातामध्ये दिसतंय ते बैलांची घुंगरमाळ, ती बैलांच्या गळ्यामध्ये घालणार आणि त्यानंतर बैलगाडीला झुपणार, ते आपण पुढे पाहू शकता.
गाय.
तर मित्रांनो पहा आमचा सर्जा बैल या ठिकाणी त्याच्या गळ्यामध्ये घुंगरमाळ घालण्याचं काम चालू आहे. अतिशय अवताला शिस्तीचा बादशाह म्हणून असणार आमचा सर्जा. आणि हा आमचा सोन्या, त्याच्या गळ्यामध्ये आम्ही तोडा आणि घुंगरमाळ घालत आहे. हा मग.
येईन येईन आवाज.
ए बाई, बोल ना.
सर्जे सोन्या.
नाही येते चांगली ती. काय म्हणतो, कुठं चालला?
कर कर व्हिडिओ कर. अर्जे
चांगलं.
सोन्या सोन्या सोने
सर, मी धरू का मध्ये? सोडू का?
सोन्या हट सर
या नाही.
काढणार इथून काढणार अर्धा.
सर सोन्या.
पायाला धर माझ्या, पाय पकड. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, या ठिकाणी आमचं भैरवनाथ मंदिर, त्या ठिकाणी मंदिराचे काम चालू असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मंदिर दिसत नाहीये. तरी आता या ठिकाणी मांडवडाळाचा कार्यक्रम पूर्णपणे पार पडत आहे. या ठिकाणी ज्या कोणाला ट्रॅक्टर असेल, बैलगाडी असेल, सगळेजण घेऊन येतात. आणि या ठिकाणी जे काही गाडीमध्ये जांभळीचा पाला लावलेला आहे त्याला मांडवडाळे असे म्हणतात. तर ते मांडवडाळे आता या ठिकाणी आपण देवाच्या मंदिरावरती सावलीसाठी करतो. हे हा कार्यक्रम आपण दरवर्षी करत असतो. हा कार्यक्रम देवाची जो काही मुहूर्त आहे तो या ठिकाणी चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशीचा मुहूर्त असतो. दरवर्षी या ठिकाणी आपल्या नांदूरगावामध्ये काळभैरवनाथ ग्रामदैवताची यात्रा होतच असते. आणि यामध्ये आम्ही दरवर्षी आमच्याकडे जे बैल असतील ते बैल घेऊन या ठिकाणी येत आहे. तर आता या ठिकाणी ओवाळणीचा कार्यक्रम होत आहे. ओवाळल्यानंतर या ठिकाणी सगळेजण मांडवडाळे हा जो काही जांभळाचा पाला आहे तो काढून घेत आहे. या ठिकाणी बायका मांडवडाळ्याचं गाणं म्हणत आहे, तुम्हाला ऐकायला येतच असेल. या ठिकाणी आता जांभळाचा पाला घेऊन जात आहे सगळेजण. थांब थांब, सावकाश काढा पडल. ए पिल्लू उठ, उठ ना. हा, सगळेजण पाला घेऊन जात. त्या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला मंदिराच्या सगळीकडे आजूबाजूला सावलीसाठी करत आहे. त्या ठिकाणी सगळेजण यात्रेसाठी मुंबईकर, पुणेकर मंडळी या ठिकाणी आलेले असतात. त्या लोकांची गर्दी तुम्हाला दिसतच असेल. अशी गाड्यांची, बैलगाडीच्या कोणाकडे जे काही वाहन असेल ते या ठिकाणी घेऊन येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आता मांडव डाळ्यानंतर देवांश आणि मी बैलगाडीमध्ये घरी जात आहे. तर आता या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता बैलगाडी खाली झालेली आहे आणि आता आम्ही घरी जात आहे बैलगाडीला घेऊन.